आक्रमकता जी आहे ही विचाराची स्पष्टता असल्यामुळे गंगा जमुना जी तहजीब आहे आणि संविधानिक जे मूल्य आहे त्या मूल्यांच्या अनुषंगानेच मी काम करत राहणार आहे. मनात आहे ते बोललं पाहिजे, कारण डोक्यात एक, पोटात एक, ओठात एक, हृदयात एक, अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी नसल्या पाहिजे. पाच वर्ष जे काम करणार आहे यानंतर मला मुख्यमंत्री व्हायचं नाही हे मी आधीच सांगितलेलं आहे. पक्ष अडचणीत आहेत हे कबूल करावंच लागेल. आणि जेव्हा अडचण असते तेव्हा एक दुसरी पण म्हण आहे की कॅलेमिटी मॅक्स युनिटी. पक्षात राहिले, त्यांचं योगदान जे आहे त्या सगळ्यांना तिलांजली देऊन ते भलतीकडेच जात आहेत. ते ऑपरेशन नाही, ते अत्यंत सुलभ सरळ पद्धतीने होईल, ती काँग्रेसची खासियत आहे.
कुठला नेता अधिक आक्रमक वाटतो, विजय वडेट्टीवार की नाना पटोले? <laughs>
<laughs>
नमस्कार, सकाळ डिजिटलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मी शीतल आणि माझी सहकारी नेहा आज काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. तर तुमचं सकाळमध्ये स्वागत. आम्हाला तुमच्या तोंडून ऐकून घ्यायचं आहे की हर्षवर्धन सपकाळ कोण आहेत आणि महाराष्ट्राने येत्या काळात त्यांना कसं बघावं.
मी एक पूर्ण वेळ एक सामाजिक राजकीय कार्यकर्ता आहे आणि साधं सोपं सरळ सुलभ हा आपला आचार विचार व्यवहार आणि उच्चार असावा हा माझा एक प्रयत्न आहे. पारदर्शक व्यक्तिमत्व असावं, जे आपले मूल्य आहेत, जे तत्व आहेत, जे सिद्धांत आहेत त्यावर ठाम राहावं. लफवाछपवी किंवा इतर संसाधनांच्या विषय न करता शुद्ध स्वरूपाची एक वैचारिक लढाई ही राजकीय कार्यकर्ता या नात्यानं लढावी, तर सामाजिक कार्यकर्ता या नात्यानं विविधतेत एकता ही भारत की विशेषता हा डायव्हर्सिटीचा आदर करणारा विषय असो. मतांची भिन्नता असली तरी मनांची भिन्नता असता कामा नये. दुसऱ्या विचाराचा दुसरा कोणी असला तरी त्याबद्दल सौहार्दता, प्रेम, संवाद, आदर हे मूल्य असली पाहिजे. यावर माझा मूलभूत स्वरूपाचा एक ठाम विश्वास आहे. विश्वास नाही तर ही माझी प्रॅक्टिस आहे. आमदार म्हणूनही मला बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. एकूण चार निवडणुका लढलो, तीन जिंकलो, एक हरलो. त्यामुळे हरण्याचाही परा अनुभव आहे, जिंकण्याचाही अनुभव आहे आणि जिंकत असताना लोकशाहीचा आलेला अनुभव हा मला खूप चांगला आहे, हे मी विनम्रतेने या ठिकाणी मी कबूल करत असताना मला आनंद होतो आहे. आणि सात वेळेस मला तिकीट मिळालेलं नाही, तोही मला एक वेगळा अनुभव आहे.
निश्चितच आपल्या सगळ्या कॅन्डिड गप्पा सुरू आहे, पण थोडंसं बिंदूला बिंदू जोडायची इच्छा आहे, त्यामुळे मी मागच्या प्रदेशाध्यक्षांपासून येते, कारण नाना पटोले मागचे काही वर्ष खूप आक्रमक होते. प्रत्येकाचं एक व्यक्तिमत्व असतं, त्याचा एक पोत असतो. तर हर्षवर्धन सपकाळ कसे आहेत नेमके आम्हाला
निश्चित आक्रमकता जी आहे ही विचाराची स्पष्टता असल्यामुळे ती राहील आणि आक्रमक विशेष राहण्याची आवश्यकता आवश्यकता नाही.
हम्म
सत्य जेव्हा आपण बोलतो तर तेव्हा ते आपसूक ते अधिक आक्रमक हे होत असतं.
हम्म
त्यामुळे मी सत्य बोलणार आहे, सत्य मांडणार आहे आणि जो गंगा जमुना जी तहजीब आहे आणि संविधानिक जे मूल्य आहे त्या मूल्यांच्या अनुषंगानेच मी काम करत राहणार आहे. आणि माझ्याजवळ कुठलंही बॅगेज नसल्यामुळे मला बेबाक जो शब्द आपण वापरतो तेच माझं, ती माझी ओळख आहे आणि या काळातही माझं वर्तन तसंच राहील याची हमी आपल्याला देतो.
पण मग अ, अशा काही घटना घडल्यानंतर म्हणजे जेव्हा प्रतिक्रिया देतात तेव्हा काही अशी आधी तयारी असते किंवा आज नेमका काय विषयावरती आज सगळं अ, हे करायचं आहे, मांडणी करायची, असं काही ठरवता रोज?
अशी अशी काही मला गरज आतापर्यंत भासली नाही. जरूर तयारी केली पाहिजे असं मला मनस्वी वाटतं, मात्र
म्हणजे दारुगोळा साठवता का गोळीबार करण्याआधी?
नाही, तो ह्या संघर्षाच्या आणि जीवनाच्या प्रवासामध्ये तो बऱ्यापैकी माझ्याजवळ आहे असं माझा समज आहे. दोन महिने मला तेरा तारखेला होतील, एकही फॉल अद्यापर्यंत झाला नाही याचा आनंदही आहे आणि दुसरीकडे त्याच्याकडे साक्षीभावाने बघ बघत असताना तयारी केली पाहिजे असं मनस्वी वाटतं. मात्र तो माझा पिंड नाही, अभ्यास करून कधीच पेपर सोडवायलाही मी गेलो नाही, त्यामुळे शाळेतही अभ्यास केला नाही, कुठेही केला नाही. जे वाटतं, जे मनात आहे ते बोललं पाहिजे, कारण डोक्यात एक, पोटात एक, ओठात एक, हृदयात एक, अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी नसल्या पाहिजे, त्या आपसूक प्रगट झाल्या पाहिजे आणि तसं हे होत आलं आहे.
हम्म, हम्म.
आणि तो एक काळही असतो, असाही काळ येऊन गेला की जेव्हा आपण काही बोलायचो, स्पष्टतेने मत मांडायचो, तर त्याचा अर्थ चुकीचा धरला जायचा, असा एक कालखंड येऊन गेला आहे. आता कुठेतरी जे बोलतोय ते बरोबर बसतंय, तर हाही एक वेगळा अनुभव घेतो हा घेतोय. मात्र तयारी थोडी केली पाहिजे, सखोलतेने अभ्यास केला पाहिजे.
नेहाने तुम्हाला आत्ता मागच्या प्रदेशाध्यक्षांबद्दल आणि तुमच्या नियोजनाबद्दल विचारलं. आत्ता आपण विरोधी पक्ष म्हणून सरकार सोबत आपली रोजची लढाई सुरू आहे. अशा वेळेस विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी आपण विजय वडेट्टीवार यांना काँग्रेसने दिलेली आहे, तर तुमचा समन्वय कसा आहे त्यांच्याबरोबर?
नेतृत्व, महाराष्ट्राचं जे नेतृत्व आहे या सगळ्यांना पुढे घेऊन, सोबत घेऊन जाण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. आमचं विधिमंडळातील विधिमंडळ जो गट आहे त्याचे, ज्याला सी एल पी विधिमंडळ गट नेते म्हणून विजय वडेट्टीवार जे आहेत, वरच्या हाऊसमध्ये सतेज पाटील साहेब त्या ते आहेत, माजी प्रांताध्यक्ष या नात्याने तोलामोलाची मंडळी आहेत, माजी मुख्यमंत्री पण आहेत. या सगळ्यांना यांचा अनुभव, यांचं व्यक्तिमत्व, यांचं नेतृत्व हे पक्षाच्या निश्चित त्यांचा उपयोग झाला पाहिजे, मदत झाली पाहिजे. आणि त्यांनी आपलं आयुष्य देत असताना त्यांच्या सगळ्यांबद्दल माझा आदर आहे आणि सगळ्यांशी माझे अत्यंत सलोख्याचे संबंध आहेत. आणि या सर्वांमधून येणारा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा महाराष्ट्राला भेटावा ही माझी प्रांजळ इच्छा आहे. कारण मी पाच वर्ष जे काम करणार आहे यानंतर मला मुख्यमंत्री व्हायचं नाही हे मी आधीच सांगितलेलं आहे. त्यामुळे मला काम करण्यात इंटरेस्ट आहे आणि ते काम करेल. मला या दरम्यानच्या काळात ना एम एल सी व्हायचं आहे, ना राज्यसभेवर जायचं आहे.
पूर्ण वेळ मी प्रांताध्यक्ष या नात्याने काम करणार आहे. आणि आपसूक या सगळ्या जर माझ्या सगळ्या या जर निर्मळ भावना आहेत तर हे सगळं नेतृत्व जरूर हे माझ्यासोबत राहील आणि ते आहे देखील.
मल्लिकार्जुन खरगे जे त्या दिवशी म्हणाले की गुजरातमध्ये त्यांनी सांगितलं की ज्यांना काम करायचं नाही त्यांना आता आपण बाजूला करूया आणि त्यानंतर युवकांना, नवीन लोकांना संधी देऊया. तर हा एक मुद्दा, आणि याला जोडून थोडंसं की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसवरती एक आरोप कायम केला जातो घराणेशाहीचा, हे सगळं. आणि तुम्ही जे म्हणालात की अनेक नेते आहेत, भरपूर अनुभवी आहेत, पण एक म्हण आहे इंग्लिशमध्ये की too many cook spoil the food. So या सगळ्याची मोठ बांधून सगळ्यांना एकत्र करून, म्हणजे एकीकडे ज्येष्ठांनाही खुश ठेवायचं आणि दुसरीकडे तरुणांना वाव द्यायचा, कसं हे सगळं साधणार आहात?
नाही, सो मेनी कुक्स इथे जी आहे ती आत्ताची एकंदरीत संविधान अडचणीत आहे. काँग्रेस पक्षाचे देखील खूप कमी यावेळेस आमदार निवडून आलेले आहेत, तर पक्षही अडचणीत आहेत हे कबूल करावंच लागेल. आणि जेव्हा अडचण असते तेव्हा एक दुसरी पण म्हण आहे की कॅलेमिटी मॅक्स युनिटी, तर आम्ही आज कॅलेमिटी मॅक्स युनिटीच्या दौरमधून आम्ही जात आहोत.
हम्म.
दुसरा विषय, खरगेजींनी जे सांगितलं ते आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि त्यांनी भावना एकदम दुरुस्त व्यक्त केली आहे. त्याआधी Rahul गांधींनी सांगितलं होतं की जे एका पक्षात राहून दुसऱ्याला मदत करत असतील त्यांना पक्षात त्यांना ठेवू नका.
हम्म.
ते सर्व त्यांनी जे सांगितलेलं आहे हे खरं आहे आणि या अनुषंगानं अत्यंत नम्रतेने, म्हणजे कुठलाही त्याच्यामध्ये दोघांचाही, खरगेजींचा राहुलजींचा जो भाव आहे हा हंबलच आहे, म्हणजे तो त्यांचा एकदम जंटलमन दोघांचं एकदम सेन्स आणि टोन आहे, त्यामुळे त्यानुसार तो पुढे घेऊन जाता येईल. आता तोलामोलाची लोकं आणि घराणेशाहीचा जो विषय आहे तर ते सहकार, शिक्षण क्षेत्र हे महाराष्ट्राचं वैभव होतं आणि आहे पण.
हम्म. हम्म.
आपण कुठेही कारखानदारी असेल किंवा सहकारातून कोणी कारखाना काढला तर खूप त्याचा एक लौकिक असं त्यांचं खूप सर्वदूर पसरलेलं राहायचं, खूप मोठं एक योगदान आपण त्यांना मानतो.
हम्म. हम्म.
मग आता शैक्षणिक संस्था अनेकांजवळ आहेत, अनेकांजवळ ही पारंपरिक त्यांचा कारखाने आहेत आणि हे सगळे महाराष्ट्राचा हा जाज्वल्य इतिहास आहे आणि एक महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आणि अशा योगदान दिलेले परिवार काँग्रेसमध्ये असतील तर ती निश्चित काँग्रेसची स्ट्रेंथ आहे. अलीकडच्या काळात अशा सर्व योगदान लाभलेल्या आणि एक त्यांच्याजवळ खूप मोठी चांगली परंपरा, एक लिगसी असणाऱ्या लोकांना नाहक आरोपीच्या पिंजऱ्यात एक उभा करण्याचा एक खटाटोप हा कुठेतरी होत असल्याचा दिसून येतो. त्याच्याबद्दल मी खंत व्यक्त करतो. मात्र हो, दुसऱ्या बाजूला अशातले बरेचसे जे लोक आहेत हे सरकारला घाबरून किंवा सरकारने मदत केली पाहिजे म्हणजे लालूच देऊन मात्र ते स्वतःच्या परम परिवाराचं जी लिगसी आहे, ते कोणत्या तत्वाने कोणत्या पक्षात राहिले, त्यांचं योगदान जे आहे त्या सगळ्यांना तिलांजली देऊन ते भलतीकडेच जात आहेत.
हम्म.
हे मात्र दुसऱ्या बाजूला माझ्या दुःख पण आहे. त्यांनी जो घेतलेला जो निर्णय आहे त्याची अंमलबजावणी प्रांताध्यक्ष या नात्यानं मला करायची आहे आणि ते ते ऑपरेशन नाही, ते अत्यंत सुलभ सरळ पद्धतीने होईल. ती काँग्रेसची खासियत आहे. काँग्रेस कोणाला बाहेरचा रस्ताही दाखवत नाही, कोणी येत असेल तर त्यालाही घेऊन घेतं, मात्र जे काम आहे ते चोख पद्धतीने पूर्ण होत असतं. त्यामुळे कुठलाही भांड्याला भांडं न लागता अत्यंत साधेपणाने आणि बिलकुल स्मूथली ह्या सगळी प्रक्रिया पार पाडल्या जाईल.
नेहाच्या प्रश्नाला माझी उलट जोड आहे, उलट की म्हणजे तुमचा हा सगळा प्रवास आणि तुम्हाला अध्यक्षपद मिळालं, पण या लोकांचा ॲक्सेप्टन्स आहे का? म्हणजे तुमचा अनुभव काय की ती जबाबदारी मिळाल्यानंतर म्हणजे M L A M P पक्षाचं पूर्ण काय म्हणतात आपण रिफॉर्मेशन हा जवळपास आता अजेंडा असताना, तर त्या घराण्यांनी किंवा त्या घराण्यांच्या नेत्यांनी आपलं हे सगळं नवी नवीन रूप स्वीकारायचं ठरवलंय का? तुम्हाला काय वाटतं?
नाही, निश्चित रूप ते ठरवलेली आहे. किंबहुना याचा साक्षात्कार त्यांना यापूर्वीच या सगळ्या मंडळींना आधीच झालेलाही आहे. कारण हे जेव्हा हे बुलडोझर चालवणारं जे सरकार आहे, म्हणजे नुसते घरावरच बुलडोझर चालवत नाही, हे विचारांवर, संस्थांवर आणि रॅश पद्धतीने काम करत असताना आणि एकंदरीत जो फा ज्या फारच जलद गतीने ज्या घटना घडतात आहेत त्या घटना घडत असताना याचा साक्षात्कार सर्वांना झालेला आहे आणि त्या सर्वांमध्ये हेही सर्व मंडळी त्यामध्ये आहेत. राहता राहायला माझ्याशी फार चांगले सौहार्दपूर्ण संबंध या सगळ्या नेतृत्वाचे आहे. खूप सगळ्यांशी चांगला संवाद देखील आहे. त्यामुळे कुठेही यामध्ये काही मोठी अडचण किंवा याच्यात काही मोठा काही राजी नाराजी असं कुठलंही नाट्य याच्यामध्ये होणार नाही.
हम्म, हम्म. राहुलजींसोबत कोर टीममध्ये खूप वर्ष काम केलं, त्यांना जवळून ओळखता, तर या निमित्ताने आपली मुलाखत सुरू आहे, तर Rahul गांधींबद्दल असे काही किस्से किंवा अशा काही घटना ऐकायला आवडतील की ज्या अजून कोणाला माहिती नाहीत आणि ज्या तुमच्या मनाला स्पर्शून गेल्या?
राहुलजींच्या कोर टीममध्ये सगळा काँग्रेस पक्षच आहे.
हां.
मला पंधरा वर्ष अखिल भारतीय काँग्रेस कमिटीमध्ये काम करण्याची संधी मिळाल्यामुळे मला थोडं जास्ती त्यांच्याशी भेटता आलं. मात्र त्यांना ते खुल्या स्वरूपाने जगाकडे बघणारा माणूस आहे. त्यांचा काही पंतप्रधान होण्यामध्ये किंवा काही अजून इतर गोष्टींमध्ये त्यांचा इंटरेस्ट नाही. तर या भारताचं जे राष्ट्र निर्माण आहे हा त्यांचा एक एक कोर हा नेहमी राहिलेला आहे. आता त्यांचे किस्से तर अनेक आहेत, मात्र भारत जोडो यात्रेच्या दरम्यान माझ्या मुलीची आणि त्यांची भेट झाली आणि मुलगी त्यांच्यासोबत पंचवीस तीस मिनिट चालत होती.
हम्म. हम्म.
तेव्हा त्या पंचवीस तीस मिनिटामध्ये दोघांचा जो जो संवाद झाला आणि जगाकडे कसं बघावं, काम कसं करावं, हे सगळं तिच्याशी बोलत असताना तिला एम डी एसमध्ये तिची ॲडमिशन झाली होती.
बर बर
ओरल सर्जरीमध्ये तिची ॲडमिशन झाली होती, की ज्या ओरल सर्जरीतून प्लॅस्टिक सर्जरी, कॅन्सर सर्जरी किंवा ॲक्सिडेंटमध्ये जो जबडा खराब होतो त्यातून, म्हणजे खूप ती सो कॉल्ड जी सगळ्यात मोठी जी एक ब्रँच आहे, क्रीम ब्रँच हा दुर्दैवाने शब्द वापरला, त्याच्यात ॲडमिशन झालेली.
हम्म.
आणि ती त्या स्थळी त्यांच्या शी झालेल्या चर्चेचा प्रभाव असा होतो की झालेली तिची ॲडमिशन ती ती सांगते की नाही बाबा, मला आता मी मास्टर्स नाही करत, मला थांबून काही, मला थोडा वेळ द्या. आणि दरम्यानच्या काळामध्ये त्या सगळ्या विचारात मध्ये ती काही सोशल प्रोजेक्ट दवा दुवा हमीद दाभोळकर यांच्यासोबत एक प्रोजेक्ट सुरू करते, पुणे इंटरनॅशनली ती बघायला लागते आणि त्यांच्या त्या प्रेरणेतून तिची दिशा जीवनाची बदलते आणि ती पब्लिक हेल्थमध्ये मास्टर करण्याकरता हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप तिला मिळते आणि ती चेवनिंग स्कॉलरशिप मिळून ती लंडनमध्ये जाते. तर हा एखाद्या व्यक्तीचा एवढा खोलवर परिणाम होऊन एक तरुणीने तिच्या जीवनाचे निर्णय बदलणे इथपर्यंतची जर काही गोष्टी घटना घडत असतील तर तो माणूस किती काय दमदार आणि काय सकस किती आहे हे याच्यातून आपल्या निश्चित लक्षात येईल.
तुम्ही योगायोगाने तुमच्या मुलीचा उल्लेख केला, तोच मुलाखतीचा माझा शेवटचा प्रश्न आहे. फक्त त्यापूर्वी एक प्रश्न विचारायचा आहे मला की Rahul गांधींच्या मांडणीमध्ये भारत जोडो यात्रेपासून आतापर्यंत आपल्याला एक क्लॅरिटी दिसते आणि विरोधातला पक्ष म्हणून त्यांचा ऑफकोर्स सत्तेला विरोध आहे आणि त्यामुळे ते सातत्याने भाजपवर किंवा केंद्रात सरकारवर टीका करताना दिसत. असं महाराष्ट्र काँग्रेस, कारण आपल्या इथे तीन पक्षांचं सरकार आहे, तर आपला विरोध इथे, कारण तुम्ही विचारधारेची मांडणी करता, तर भाजपला त्यांच्या विचारधारेला म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला असा आहे की मग आपण काँग्रेस म्हणून आपण अजित पवार, एकनाथ शिंदे आणि सरकार यांनाही विरोध करणार आहोत? काय नेमकं रचना आहे?
हे एकंदरीत हे पॅकेज आहे आणि या सगळ्यांचाच नेता, या महायुतीचाच नेते हे देशाचे पंतप्रधान जे आहेत ते नरेंद्र मोदी आहेत. त्याच्यामुळे हे तिन्ही, आणि मला असं वाटतं की दोन पक्ष भविष्याच्या काळामध्ये कुठे ना कुठे भाजपमध्येच विलीन होण्याच्या मार्गावर त्यांची वाटचाल ही सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत तो प्रवृत्तीचा हा लढा आहे, म्हणजे काम करण्याकरता सत्ता हवी आणि मग ती सत्ता जी आहे ती कशी वापरायची याच्या संदर्भामध्ये पुढचं मार्गदर्शन जे आहे ते भाजपच्या स्तरावरून होतं. कारण मोदीसाहेब भोपाळला एक भाषण देतात आणि त्याच्या आठ दिवसानंतर लगेच राष्ट्रवादी, एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी होतात आणि एका शिवसेनेच्या दोन शिवसेना, त्याही ज्या आहेत त्याचंही नियोजन हे दिल्लीवरून झालं. तर त्याच्यात असा विशेष त्यांच्या तत्त्वज्ञानामध्ये काही फरक नाही. ही काही मंडळी त्यांच्या भाजपसोबत सत्तेसाठी गेलेली आणि भाजप जी आहे ती एका वेगळ्याच विचाराच्या मुशीतून तयार झालेली. त्यामुळे याच्यात जो या सरकारची जी मोटर सपरेंडी आणि हे सर शेवटी सर कोणाला करतात आहे, निवडणुकीमध्ये दिलेले आश्वासनं यांच्याकडून पूर्ण होत नाही आहेत. मात्र जे हितसंबंध आहे आणि जे वैचारिक जी लढाई आहे ती लढाई ती वैचारिक लढत नसून ते भाजपला च्या शब्दामध्ये त्यांचा हो हा नेहमी त्यांच्यामध्ये असतो. हे तिघांमध्ये तसं वेगळेपणाने काही नाही. हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि हे एकच युनिट आहे आणि हे भाजपचं युनिट आहे.
तुमची ऊर्जा बघताच आम्हाला नक्की खात्री आहे सर की काँग्रेस धावायला लागेल. तुमच्या ह्या ती त्रिसूत्री जी तुम्ही मांडली संघटनेची, त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
असं म्हणतात की जेवणामध्ये काहीतरी कुरकुरीत हवं, तसं जरा मुलाखतीमध्ये रॅपिड फायर मी काही तुम्हाला पर्याय देणार आहे आणि ते तुम्हाला निवडायचे आहेत. कुठला नेता अधिक आक्रमक वाटतो, विजय वडेट्टीवार की नाना पटोले?
दोन्ही
<laughs> एक एक पर्याय. अ, त्यासोबतच कुठला तरुण नेता अधिक आश्वासक वाटतो, विश्वजित कदम की अमित देशमुख?
दोन्ही माझे सहकारी आहेत. दोन डोळे आहेत, दोन हात आहेत आणि दोन्ही सारखेच काम करतात आहे.
हर्षवर्धन सपकाळांना कुठला गुण जास्त महत्वाचा वाटतो, आक्रमक मांडणी की शांत प्रतिमा?
शांत प्रतिमा.
काही पर्सनल प्रश्न, आवडता सिनेमा?
आवडते सिनेमे, खूप सिनेमे बघत बघतच हे सिनेमांची आवड आहे आणि असा कोणताही असा झटकन एक सिनेमा डोळ्यासमोर येत नाही.
सिनेमांची आवड आहे.
मात्र सिनेमांची मला खूप प्रचंड आवड आहे.
आवडता पदार्थ?
मी शुद्ध मांसाहारी आहे असा एक काळ होता, त्यामुळे मासे आणि मांसाहार हा माझा आवडता पदार्थ आहे.
अच्छा. राजकारणात तुम्ही नसते तर काय व्हायला आवडलं असतं?
मला शिक्षक किंवा आर्मीमध्ये जायला आवडलं असतं.
तुम्हाला कुठला पर्याय अधिक आवडतो, दिल्लीत पक्षासाठी काम की महाराष्ट्राची जबाबदारी?
महाराष्ट्राची जबाबदारी.
सर, खरं तर काँग्रेससाठी हा राजकीयदृष्ट्या थोडासा कठीण काळ आहे, पण या काळामध्ये तुम्हाला नेतृत्व करायची संधी मिळालेली आहे, त्यामुळे त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या मुलाखतीसाठी वेळ दिला त्याबद्दल मनापासून आभार. Thank you.
Thank you.
अशाच विविध नेत्यांना आपण सकाळमध्ये भेटणार आहोत, त्यांच्याकडनं कॅन्डिड गप्पा जाणून घेणार आहोत, पण त्यासाठी तुम्ही सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.